आल्यानंतर इथं सभा होणार आहे. त्याच्यानंतर सोडायचंय. जे बाहेर गावावरून जे मराठा बांधव आलेले आहेत, त्यांनी एकानेही दुकान सोडून पुढे जायचं नाही. पाटलांचा आदेश आलेला आहे. पाटील नगरमध्ये आलेले आहेत. 1 तासात ते 1.5 तासात आपल्या मैदानावर येणार आहे. तरी सगळ्या मराठा बांधवांना विनंती, कुणी दुकान सोडून पुढे जाऊ नका. कोणाला जर काही अडचण असेल तर त्यांनी माईकशी संपर्क साधा. दोन ठिकाणी माईकची व्यवस्था केलेली.
मंडळाच्या वतीनं, भजन मंडळाच्या वतीनं या ठिकाणी निधी वाटप या ठिकाणी करण्यात आहे. सर्व स्वयंसेवक पथक काम करत आहे. रेस्लिंगवाल्यांना विनंती आहे, मध्ये खेळा, लोकांचं मनोरंजन करा, आपली संस्कृती या ठिकाणी दाखवा.
त्या JCB समोर जी सफारी उभी एक गाडी, ती बाजूला घ्या. गेट मध्ये कोणीही गाड्या लावू नका.
आपले
आपल्या अँब्युलन्स आतमध्ये आहेत. इमर्जन्सी जर काही झालं तर आपल्याला अँब्युलन्स सुद्धा बाहेर घ्यावं लागतात. आपल्या गाड्यांमुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
उपवासवाल्यांनी उपवास मोडू नका. प्रभू श्रीरामांच्या
ज्यांना कोणाला मेडिकलचं, दवाखान्याचं काही गोळ्या मेडिसिन घ्यायचं असेल, तपासणी करायचं असेल तर आपल्या ठिकाणी 2 ते 3 अँब्युलन्स उपस्थित आहे. 10 ते 12 15 डॉक्टर उपस्थित आहे. त्यांनी आपापल्या गोळ्या मेडिसिन घेऊन जाणे. फ्री सुविधा आहे, 1 रुपया द्यायची गरज नाही.
तुम्ही खाली करा, जा ना गाड्या घेऊन तुम्ही. खुर्च्या घेऊन बसलेल्या बांधवांना विनंती आहे, खुर्च्या घेऊन तुम्ही इकडे या, थोडंसं मैदानात नका राहू. तुमच्या पुढे ज्या टू व्हीलर आहेत त्या पण कुणाच्या असतील त्या बाजूला घ्या. त्या ते राहते. मोकळे बॉक्स आहे ना, मोकळे बॉक्स लगेच हे करून टाका, बारीक करा. म्हणजे राजू काका तुमचा JCB नाही आला अजून. आपले मनपूर्वक असे धन्यवाद. कचरा ते बॉक्स सर, ते पाण्याचे बॉक्स मोकळे ना, कचऱ्यात नका टाकू ते साईडला.
मराठा बांधवांनी एक मिनिट लक्ष द्या. शिवशक्ती तरुण मंडळ कोटेवाडी पारगाव या मराठा बांधवांनी आपल्या
या ठिकाणी जो ट्रॅक्टर लावलेला आहे कचऱ्यासाठी, त्या ट्रॅक्टरची चावी देण्याला असं महेश ट्रॅक्टर बघा, त्या ट्रॅक्टरवर चालकाने तिथे यायचं.
आपल्याला फक्त माईकवर बोलण्यासाठी आपण डीजे
स्टॉल आहे, माणसं आहे, कचरे गाडीची तिकडे गाडी आहे. श्रीगोंदा भागाला एखादी गाडी द्या महेश सर.
मराठा बांधवांनी खाली बसा. सगळ्यांनी खाली
ए अमोल, ए अमोल.
पथकावाल्याला विनंती.
खाली बसा.
या ठिकाणी लेझिमचा खेळ चालू आहे.
बघा, लेझिम पथक हे चालू, अतिशय सुंदर असं लेझिम पथक आहे.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, खाली बसून घ्या, जेणेकरून बाजूच्या लोकांना दिसेल.
आपल्या मराठा बांधवांना रोहित जेडी कोण साठेवाडी का मोठेवाडी सर्व मराठा बांधवांना लेझिम पथक
सर्वांना विनंती आहे, उभ्या असलेल्या सर्व मराठा समाज बांधवांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
खाली बसून घ्या.
लेझिम खेळाचा आनंद या ठिकाणी येतात.
खाली साईडच्या माणसाला
ते बांधव आपल्यासाठी आलेले आहेत.
जोपर्यंत खाली बसत नाही तोपर्यंत आम्ही बोलत राहणार आहे. तुम्ही खाली बसून घ्या.
ज्या मराठा बांधवांना नगरला पाठीमागे जाणं शक्य होईल त्यांनी जावे, तर दुसऱ्याच्या पुढे कुणी जाऊ नये.
हरिदास बाबांच्या पुण्य पावन भूमीमध्ये सकल मराठा समाजाच्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण
जय श्रीराम भावांना, जेवण करायला या.
सर्वांनी नियमाचं पालन करायचंय.
जेवण करायला या. हा, हे आमचं ब्लॉगर.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, लेझिम पथकाचा डाव चालू आहे.
आपण जो आहे ना
सर्व बांधवांना विनंती आहे की आपापल्या
त्या गाडीवाल्यांनी थोडी गाडी पुढे घ्या.
मित्राला सांगा.